आदरणीय निलेशजी, आपणच काही दिवसांपूर्वी महायुतीबद्दल बोलला होतात. आता आपल्याच मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्याला धमकावणं बरोबर नाही. शेवटी आपण महायुतीचे घटक आहोत. आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा करतो. ही आहे सोशल मीडिया पोस्ट. भाजपचे नेते आणि राज्याचे मत्स्योत्पादन मंत्री नितेश राणे यांनी केलेली पोस्ट. त्यांनी ही पोस्ट केली आहे आपले ज्येष्ठ बंधू तथा शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांना उद्देशून. गेल्या काही महिन्यांपासून खासदार नारायण राणे यांच्या या दोन मुलांमध्ये मीडिया आणि सोशल मीडियातून एकमेकांविरुद्ध कलगीतुरा रंगलाय. त्यातूनच निलेश आणि नितेश राणे या सख्या भावांमध्ये सध्या राजकीय संघर्ष सुरू असल्याचं बोललं जातंय. हा संघर्ष निर्माण झालाय सिंधुदुर्गची म्हणजेच एका अर्थानं तळ कोकणाची सत्ता मिळवण्यासाठी. या दोन भावांच्या रूपात सत्ताधारी महायुतीतल्या भाजप आणि शिंदे सेनेमध्ये ही वर्चस्वाची लढाई जुंपल्याची चर्चा आहे. नारायण राणेंची ही दोन मुलं एकमेकांच्या विरोधात का उभी राहिलेत? सिंधुदुर्गातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांच्या भूमिकांचा काय परिणाम होईल? राणे भावंडांमधला हा संघर्ष भविष्यात वाढत जाईल की ही केवळ त्यांच्यातली नुराकुस्ती ठरणार? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Narayan Rane शिवसेनेचे एकेकाळचे फायर ब्रँड नेते, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू कट्टर शिवसैनिक, मुंबई महापालिकेच्या नगरसेवक पदापासून राज्याचं मुख्यमंत्रीपद आणि पुढे केंद्रीय मंत्रिपदापर्यंत राणेंनी घेतलेली झेप अनेकांना थक्क करणारी होती. 2005ला शिवसेनेत मतभेद झाल्यावर राणे तिथून बाहेर पडले आणि थेट काँग्रेसमध्ये गेले. पण काँग्रेसमध्ये पूर्वापार एक संस्कृती रुजली आहे, थंडा करके खाओ. कोणी कितीही 30 मारखान असला तरी तिथे कोणालाही लगेच मोठं पद मिळत नाही. काँग्रेसमधल्या या थंडपणामुळे राणेंसारख्या आक्रमक नेत्याला राज्यातल्या मंत्रिपदाशिवाय फारसं काही मिळालंच नाही. त्यामुळे 2017मध्ये राणे काँग्रेसमधूनही बाहेर पडले आणि त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष काढला. दोनच वर्षात त्यांनी हा पक्ष विसर्जित केला. शिवसेनेत असो की काँग्रेसमध्ये, शह काटशह आणि प्रसंगी तह असं करत करत राणे आपलं राजकारणातलं आणि कोकणातलं स्थान टिकवत राहिले. याच कौशल्याच्या बळावर त्यांनी भाजपच्या उगवत्या सूर्याला नमो नमः करत राज्यसभेची खासदारकी मिळवली आणि पुढे केंद्रातलं मंत्रिपदही. याच 10 ते 15 वर्षांच्या काळात निलेश आणि नितेश ही त्यांची दोन्ही मुलं राजकारणात स्थिरावली. 2009च्या लोकसभा निवडणुकीत निलेश हे रत्नागिरी सिंधुदुर्गमधून खासदार झाले, तर नितेश कणकवलीतून दोनदा आमदार झाले. एकीकडे हे होत असताना गेल्या 25 ते 30 वर्षात कोकणातल्या राजकारणाचं वारं बरंच फिरलं. जुने नेते कालबाह्य ठरले आणि अनेक नवे चेहरे समोर आले. पण सिंधुदुर्गातलं चित्र मात्र काय फारसं बदललं नाही. सिंधुदुर्ग म्हणजे नारायण राणे हे समीकरण कायम राहिलं. अनेक हेलखावेखात राणेंचं राजकारण जसं अलीकडच्या काही वर्षात स्थिरावू लागलं, तशी त्यांची दोन्ही मुलंही राजकारणात प्रस्थापित होत गेली. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीमध्ये कुडाळ मतदारसंघ शिंदे सेनेकडे गेला. त्यामुळे तिथून लढण्याची तयारी केलेल्या निलेश राणेंनी भाजप सोडून शिंदे सेनेत प्रवेश केला. आता निलेश राणे कुडाळमधून शिंदे सेनेचे तर नितेश राणे कणकवलीतून भाजपचे आमदार आहेत. महायुतीवर वर्चस्व असलेल्या भाजपने नितेश राणे यांना मत्स्योद्योग विभागाचं मंत्रिपद दिलं आणि सोबतच सिंधुदुर्गचं पालकमंत्रीही केलं. राणेंच्या कुटुंबात इथपर्यंत सारं ठीक चाललं होतं, सत्ता घरी पाणी भरत होती. पण राज्यातल्या सत्ताधारी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत आपापलं राजकीय वर्चस्व वाढवण्यातून सुप्त संघर्ष सुरू झाला. त्यातूनच राणेंच्या घरातल्या सत्तेतही दुफळी निर्माण झाली. त्यातूनच दोन्ही राणे बंधू एकमेकांच्या विरोधात उभं टाकल्याचं चित्र निर्माण झालंय. नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यात. पहिल्या टप्प्यात नगर परिषद, नगरपंचायतीसाठी मतदान होणार आहे. आता या निवडणुका आणि पुढच्या टप्प्यात होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या निमित्तानं राणे भावंडांमधली कुस्ती दिवसेंदिवस तीव्र होताना दिसते. खरं तर राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर काही दिवसातच याची सुरुवात झाली होती. कारण भाजप आणि शिंदेसेना या दोन्ही पक्षांना सिंधुदुर्गात आपलं वर्चस्व निर्माण करायचंय. त्यातूनच भाजप आणि शिवसेना जिल्ह्यातल्या आगामी निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यासाठी भाजपाकडून नितेश राणे तर शिंदेसेनेकडून Nilesh Rane मैदानात उतरलेत. म्हणजे महायुतीतल्या या दोन्ही पक्षांना सिंधुदुर्ग सर करायचा आहे आणि त्यासाठी दोघांनाही वापरायचा आहे राणे ब्रँड. पण एकट्या नारायण राणेंमुळे तयार झालेला हा ब्रँड आता तेवढा प्रभावशाली राहिलाय का, हाही प्रश्न विचारला जातोय. एकेकाळी नारायण राणे हे बाळासाहेब ठाकरे आणि मातोश्रीच्या अत्यंत जवळचे होते. उद्धव ठाकरेंशी मतभेद झाल्यानं ते शिवसेना आणि या कुटुंबापासूनही दुरावले. राणेंच्या नंतर राज ठाकरेही मातोश्री आणि शिवसेनेपासून लांब गेले. आता 20 वर्षांनी उद्धव आणि राज हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असताना निलेश आणि नितेश हे राणेंचेच दोन्ही पुत्र एकमेकांच्या विरोधात राजकीय भूमिका घेताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे राणेंचे एकेकाळचे अनेक सहकारी आता वेगवेगळ्या पक्षात गेलेत. राणेंच्या छत्राखाली सुरू असलेलं त्यांचं राजकारण आता स्वतंत्र झालंय. त्यातूनच या जिल्ह्यातलं राणे ब्रँडचं महत्त्व आणि वर्चस्व संपवण्यासाठी काही जण पुढे सरसावल्याचंही सांगितलं जात आहे. पण असंच असेल तर राणेंच्या राजकीय बळाचा वारसदार कोण असणार? निलेश राणे की नितेश राणे? सिंधुदुर्गावर कुणाचं वर्चस्व राहणार, भाजपचं की शिंदे सेनेचं? हे या निवडणुकीतून स्पष्ट होऊ शकतं. कारण 1997 पासून Sindhudurg zilla parishad नारायण राणेंनी स्वतःकडे ठेवली. मुख्यमंत्री पदाच्या काळात या जिल्ह्याला निधीच्या रूपाने मोठा लाभ दिला. राणेंचं नेतृत्व मोठं होताना त्यांच्यासोबत राजन तेली, काका कुडाळकर, परशुराम उपरकर, अशोक सावंत, संजय पडते असे खंदे समर्थक होते. या सहकारांच्या जोरावरच राणेंनी जिल्ह्याची सत्ता हाती ठेवली. अर्थात या साथीदारांना राणेंनी सत्तेतही वाटा दिला, पण यातले केवळ राजन तेली पुढे आमदार होऊ शकले. आता तर परिस्थिती बरीच बदलली आहे. सिंधुदुर्गातल्या 3 आमदारांपैकी 2 शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत. एक सावंतवाडीतून दीपक केसरकर, दुसरे कुडाळमधून निलेश राणे, तिसरे कणकवलीतून नितेश राणे. जिल्ह्यात मालवण, सावंतवाडी आणि वेंगुर्ला नगर परिषद तसंच कणकवली नगरपंचायतीची निवडणूक होते. यापैकी मालवण नगर परिषद निलेश राणेंच्या तर सावंतवाडी आणि वेंगुर्ला नगर परिषद केसरकरांच्या मतदारसंघात येते. कणकवलीचे आमदार नितेश राणेच आहेत. म्हणजे कणकवली नगरपंचायत वगळता तिन्ही नगरपरिषदा शिंदे सेनेच्या प्रभावाखाली येतात. आता या तिन्ही नगरपरिषदांसह कणकवली नगरपंचायत जिंकण्यासाठी निलेश आणि नितेश राणे आपापल्या पक्षाच्या झेंड्याखाली एकमेकांविरुद्ध मैदानात उतरल्याचं दिसतंय. या पार्श्वभूमीवर Sindhudurg जिल्हा परिषदेचं चित्र काय असेल हेही पाहणं महत्त्वाचं ठरतं.
जिल्हा परिषदेच्या 50 गटांपैकी कणकवलीत 18, कुडाळमध्ये 15, सावंतवाडीत 17 गट आहेत. 2017ला जिल्हा परिषद नारायण राणेंच्या हातून जाता जाता वाचली. त्यांचे 25 उमेदवार निवडून आले होते. आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनाही ही जिल्हा परिषद आपल्याच पक्षाकडे आणायचे. त्यामुळे निलेश राणेंनी शिंदे सेनेच्या यशासाठी मोर्चेबांधणी सुरू केले. नितेश राणेंनीही भाजपासाठी कंबर कसली आहे. त्यातही उद्धव सेनेतल्या पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे खेचण्याची स्पर्धा या दोघांमध्येही सुरू आहे. त्यात सध्या तरी निलेश राणे आणि शिंदे सेनेनं आघाडी घेतल्याचं दिसतंय. माजी आमदार राजन तेली तसंच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजय पडते यांनी नुकतंच उद्धव सेनेतून शिंदे सेनेत प्रवेश केलाय. त्यातूनच कणकवलीत एक वेगळाच ट्विस्ट येताना दिसतोय. तिथे उद्धव सेनेचे माजी आमदार वैभव नाईक आणि शिंदे सेनेचे राजन तेली या कट्टर विरोधकांनी एकत्र येऊन शहर विकास आघाडी स्थापन करण्याची तयारी केली आहे. या दोघांच्या एकत्र येण्याचा उद्देश एकच आहे, नितेश राणेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात हरवणं. असं असलं तरी सध्या तरी सिंधुदुर्गात राणे बंधूच प्रामुख्यानं एकमेकांविरुद्ध उभे ठाकलेत. यातूनच निवडणूक शिगेला पोहोचेल. तसं हे लोण त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांमध्येही पसरण्याची आणि त्यातून राडा होण्याची शक्यता जास्त आहे. आपल्याच पक्षाला विजयी करण्यासाठी राणे बंधू एकमेकांच्या विरोधात शड्डू थोपटून मैदानात उतरले असले तरी त्यांच्यातली ही लढत खरी आहे की नुसतीच नुरा कुस्ती आहे. उद्याच्या राजकारणात राणे ब्रँड नावाचं पदक आपल्याच गळ्यात यावं यासाठी ते खरंच एकमेकांना चितपट करण्यासाठी लढतील की शिंदेसेना आणि भाजपलाच वापरून घेत नारायण राणेंचाच पॅटर्न कायम ठेवतील हे येणारा काळच सांगेल. निलेश आणि नितेश राणेंमधल्या या संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.